नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर आजची मोठी खुशखबर, आत्ताच्या घडीची मोठी बातमी, पेन्शनधारकांसाठी गुड न्यूज, मिळणार मोठा आर्थिक लाभ. दिनांक 06 ऑक्टोबर 2025. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया पुढील प्रमाणे. मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. सर्व पेन्शनधारकांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. पेन्शन धारकांसाठी कोणती गुड न्यूज आहे? पेन्शनधारकांना या गुड न्यूजचा काय फायदा होणार आहे? पेन्शनधारकांना कोणत्या पेन्शनधारकांना आर्थिक लाभ मिळणार आहे? कोणते पेन्शनधारकांसाठी ही बातमी महत्वाची आहे? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आणि आवश्यक पहा. तर चला करूया स्पष्टीकरण. गुड ब्रेकिंग न्यूज, पेन्शनधारकांसाठी गुड ब्रेकिंग न्यूज. 1 ऑक्टोबर पासून आता बदलले नियम. बदललेल्या नियमाचा तरुणांना होणार जास्त फायदा. तर चला पाहूया कशा रीतीने फायदा होणार आहे ते जाणून घेऊया या ब्रेकिंग न्यूजच्या स्पष्टीकरणाच्या द्वारे. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सरकारने कर्मचाऱ्यांसाठी निवृत्ती बचत अधिक सोयीस्कर आणि लवचिक बनवण्यासाठी नॅशनल पेन्शन सिस्टीम मध्ये मोठा बदल केला आहे. पेन्शन Fund Regulatory Act Development अथॉरिटीने जाहीर केलेल्या या नवीन नियमानुसार 1 ऑक्टोबर 2025 पासून गैर सरकारी NPS सबस्क्रायबरना आपली पूर्ण 100% रक्कम इक्विटीमध्ये म्हणजेच शेअर बाजार संबंधित योजनामध्ये गुंतवता येते आणि गुंतवण्याची शासनाने परवानगी दिली आहे. यापूर्वी ही फक्त 75%च होती. NPS गुंतवणूक धारकांचे वय आता अधिक लवचिक केले आहे. यामध्ये सुद्धा 60 वर्षापर्यंत पैसे जमा करण्याची मर्यादा होती, ती मर्यादा सुद्धा आता सरकारने वाढवली आहे आणि वाढून वयोमर्यादा 75 वर्षापर्यंत करण्यात आली आहे. म्हणजे जो व्यक्ती किंवा जो पेन्शनधारक 75 वर्षाचा आहे तो या योजनेमध्ये आर्थिक लाभ घेऊ शकतो. गुंतवणूकदारांना तर सर्वात महत्वाची बातमी आहे, गुंतवणूकदार 50 किंवा 55 वर्षी पैसे काढू शकतील. या बदलाचा फायदा खाजगी क्षेत्रात काम करणारे व्यावसायिक, काही स्वयंरोजगार आहेत आणि काही कॉर्पोरेट संस्थेमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यांना या आर्थिक बातमीतून आर्थिक लाभ जास्त मिळणार आहे. या नवीन नियमामुळे निवृत्ती NPS निवृत्ती नियोजनासाठी अधिक आकर्षक आणि फायदेशीर ठरणार आहे. म्हणजेच NPS धारक जे सेवानिवृत्त कर्मचारी होणार त्यासाठी ही योजना आर्थिक लाभाच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची आहे आणि म्हणूनच Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.